सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे इथून पुढचे आयुष्य सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी, बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते.
Okay.
Thank you so much.
हां मॅडम.
सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे इथून मागं जे दुःख काय होते ते विसरून जा आता तुम्ही आणि इथून पुढे असंच आनंदी राहा. तुम्ही आनंदीच चांगले वाटते.
Thank you.
अरे वा! येस.
सर्वात आधी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आज खरं इथं मॅडमच्या बड्डेसाठी इथं आलेले, त्यांनी मला इन्व्हाइट केलं होतं म्हणून. आणि तुम्हाला मी अशी शुभेच्छा देईन की तुमचं जे पास्ट होतं ते सगळं विसरून तुम्ही आता तुमच्या नव्या आयुष्याला सुरुवात करावी. आणि योगायोग तुमचा वाढदिवस आणि बाप्पांचा वाढदिवस एकाच दिवशी आला, ते खूप मोठं योगायोग झालं. आणि जे मागं झालं त्याला विसरून तुम्ही पुढं काय करता येईल किंवा आत्ता जे झालं अजून काय बेस्ट करता येईल हे करा, अशी माझी तुमची प्रार्थ अशी मी तुम्हाला विशेष देते. आणि तुम्हाला एक मुलगा आहे, त्याचं फ्युचर आणि तुमचं फ्युचर एकदम ब्राईट जावं अशी मी तुम्हाला प्रार्थना.
Thank you so much.
Okay. Yes.
सर्वात प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. तर तुम्हाला आधी कॉम्प्युटरबद्दल म्हणजे एवढं जमत नव्हतं, पण तुमचं प्रोग्रेस आता मी बघते तर वाढलं आहे. तर तुम्ही असंच प्रोग्रेस करत राहा तुमच्या लाईफमध्ये पण आणि असंच
हॅपी राहा.
हॅपी राहा. आणि तुम्ही कायम हॅप्पी चांगलं दिसतात कायम.
Thank you.
Wish you many many happy returns of the day and Bappa bless you.
Okay. Yes. काय म्हणले? गप्पा बस म्हणले का बाप्पा बस?
Bappa bless you.
Okay. हां मॅडम.
हॅपी बर्थडे ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. तुमचं भावी जीवन देवानी सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं हीच प्रार्थना.
Thank you.
वा!
Wish you happy wish you many many happy returns of the day. आणि तुमचं आयुष्य खूप चांगलं, आरोग्यदायी, सुखी जावं हीच बाप्पाचरणी प्रार्थना आणि तुम्ही आनंदी राहा हीच आमची प्रार्थना.
अरे वा!
Thank you so much.
छान.
Happy birthday ma'am. तुमच्या पुढच्या आयुष्य तुमचं सुरू होतं आहे, ते आनंदाने जावं हीच अपेक्षा करते.
Thank you.
Madam पहा बरं का, किती जण आज तुम्हाला दुवा देत आहे पहा. बरोबर ना? खूप काहीतरी वेगळं वेगळं वाटतंय का नाही?
हो. हो.
येस.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं आयुष्य आरोग्यदायी आणि सुखाचं जावं हीच प्रार्थना.
Thank you.
सर्वात आधी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. इथून पुढील आयुष्य खूप सुखात जावं हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
Thank you so much.
Yes. विशेष योगायोग, आज बाप्पांचाही वाढदिवस, त्यांचंही आगमन आणि तुमचंही नवीन आयुष्य आणि नवीन एक जिवंत ज्वाला तुमच्या लाईफमध्ये चांगली प्रगतिशील असावी आणि तुमचा आत्मविश्वास जो कमजोर आहे तो कायमस्वरूपी मजबूत राहावा अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि इथून पुढचं आयुष्य तुमचं नेहमी सुखकारक, आनंदी, आरोग्यदायी जावं. आणि तुमच्या मुलालाही शुभेच्छा देतो आणि त्याच्याकडं पाहून तुम्ही तुमचं भविष्य एक ज्वलंत आगीसारखं जिवंत ठेवा आणि त्याला एक प्रेरणा म्हणून तुमच्या हा वाढदिवसानिमित्त शुभम कम्प्युटरतर्फे सर्व ही जी फॅमिली आहे ह्या फॅमिलीतर्फे परत तुम्हाला एकदा शुभेच्छा देतो. येस.
Thank you sir.
So कसं वाटतं मॅडम तुम्हाला हा जो वाढदिवस, म्हणजे सकाळपासून तुमचे बऱ्याच जणांनी यापेक्षा अजून चांगले उत्तम सेलिब्रेशन्स केलं असेल, तर शुभम कम्प्युटरच्या फॅमिलीत कसं वाटतं तुम्हाला म्हणजे हा वाढदिवस सेलिब्रेट करताना? विशेष करून प्रथम तुम्ही आरती घेतली, हा योगायोग, परत हे बाकीचे सगळेजण तुम्हाला दुवा देताय किंवा विशेष करताय, शुभेच्छा देताय, तर हा योगायोग म्हणजे कसं वाटतं तुम्हाला याबद्दल?
हा योगायोग म्हणजे थोडक्यात बाप्पांनीच घडून आणलेला आहे असं मी म्हणू शकते. कारण की आजपर्यंत म्हणजे माझे जेवढे बर्थडे गेलेत त्यापर्यंत त्यापैकी हा सगळ्यात बेस्ट बर्थडे म्हणून मी, कारण की बाप्पांचं पण आगमन झालं आहे आणि माझा पण जन्मदिवस नेमकं त्याच दिवशी आला आहे, त्यामुळं मी आज खूप हॅपी आहे.
हम्म, हम्म. हम्म,
आणि सकाळपासूनच म्हणजे माझा दिवस पण एकदम असा हॅपी हॅपीच गेला आज, असं काही मूड ऑफ वगैरे असं काही झालेलं नाही.
हम्म.
आणि माझ्यासोबत सकाळपासून सगळं असं चांगलंच होत चाललं आहे. आणि मी पण आज असाच निर्णय घेतला होता की म्हणजे इथून मागे माझे जे पासमध्ये झाले त्याचा कुठलाच विचार नाही करायचा. आता आपलं जे पुढचं भविष्य आहे ते कसं घालवायचं, ते कसं हॅपी राहता येईल आपल्याला ते बघायचं फक्त. मी सकाळपासून म्हणजे मला पण सगळेजणांनी विचारलं की तू आज असं तुझ्यात वेगळाच बदल दिसतोय, असं वेगळंच चैतन्य दिसतंय, असं का बरं? मी म्हटलं असं तुम्हाला का जाणवतंय की सगळ्यांना की मी अशी आज वेगळी दिस हे झाले म्हणून माझा स्वभाव असा वेगळा झाला. ते म्हणतात नाही, तुझा दररोजचा कसा चिडचिडा स्वभाव, दररोज असं कुठल्याही गोष्टीवरून चिडचिड करते तू, पण आज तुझ्यात ना एकदम शांतता आलाय, एकदम संयम आलाय. पण आज मी सकाळी उठल्या उठल्या एकच हे घेतलं होतं की संकल्प केला होता की इथून पुढं म्हणजे जे हे मी चिडचिड करते, जे कुठल्याही गोष्टीचं जे मनाला जास्त लावून घेते ते सगळं अवॉइड करायचं, म्हणजे त्या गोष्टीचा कसलाच विचार नाही करायचा, हे सगळं विसरून जायचं आणि एकदम म्हणजे जेवढं आपल्याला आता इथून पुढचं मला आयुष्य भेटेल ते एकदम सुखात आणि आनंदात जगायचं.
Okay, nice. So खूप सुंदर क्लॅपिंग करता. आणि आता तुम्ही हा जो संकल्प घेणार आहात किंवा घेतला आहे, बरोबर? तर या अगोदर कधी असा संकल्प घेतला होता किंवा कधी असा एवढा विचार केला होता? जवळपास मला वाटतं तुम्हाला एक
नाही, याआधी नव्हता विचार केलेला मी.
हं, हं.
कारण की याआधी ना मला असं अ, समजून सांगणारं किंवा असं मार्गदर्शन करणारं, जसं मला इथं आल्यानंतर भेटलं, तसं असं समजून हे करणारं, कुठली एखादी ध्येय दाखवणारं, दिशा दाखवणारं, की नाही नाही असं केल्याने तू हे जास्त गोष्टी मनाला लावून घेते, जास्त गोष्टीचं जास्त बारकाईने विचार करते, लोकांचा विचार करते, ते असं सोडून दे, असं आजपर्यंत मला कुणीही म्हटलं नाही. आणि इथं आल्यानंतर जे सरांनी सांगितलं की असं केल्याने लोकांचा जास्त विचार करायचा नाही, हे जे प्रत्येक याच्यातून सर सांगायचे ना, त्यातून मी माझ्यात म्हणजे असं बदल घडवत चालले की नाही आपण आता आपल्याला जे इथून मागं ऐकायला भेटलं नाही, जे विचार आपल्याला कुणी सांगत नव्हतं ते आता इथं आल्यानंतर ऐकायला भेटतात, मग आपण थोडंसं ते अंमलात आणल्याने काही वाईट आहे. जर त्यातून जर आपल्या जीवनाला सरळ दिशा दिसत असली तर मग ते अंमलात आणलेलं चांगलं. त्याच्यामुळे मी आता सुरुवात केली.
बरं. असे किती संकल्प घेतले आहेत आणि कोणता संकल्प घेतला आहे? तर अ, त्याबद्दल तुम्ही काही प्रेझेंट करताय?
संकल्प मी असे आता म्हणजे भरपूर मनात मी हे केलेत, कारण की माझ्या पुढं माझ्या मुलाचं पण आयुष्य आहे आणि जे आई-वडिलांना जे माझ्याकडे बघून जे दुःख होतं त्यांचं ते दुःख पण मला कमी करायचं आहे.
हं, हं. हं, हं. हं.
मला असं माझी अशी इच्छा आहे की मी हे शिक्षण घेऊन कम्प्युटरचं सगळं नॉलेज घेऊन असं एखाद्या पोस्टवर चांगला जॉब करावा की जेणेकरून माझ्या आईबापांना जी माझी काळजी वाटते ना की आमच्यानंतर हिचं काय होईल बाबा, म्हणजे ते त्यांना वाटू नये की त्यांच्या डोळ्यादेखत मी सक्सेस झालेले त्यांना दिसावा आणि त्यांनी जे मला सक्सेस झालेलं बघा, माझं पण इच्छा आहे की त्यांना पण मी अशी सक्सेस झालेलं बघताना त्यांच्या डोळ्यातले जे माझ्याबद्दलची भीती ती जावा आणि माझ्या मुलाचं भविष्य पण माझ्या डोळ्यादेखतच मला सगळं असं ब्राईट झालेलं बघायचं आहे. कारण की मला सगळं काही मी जे करते माझ्या आईवडिलांसाठी, माझे भाऊ आणि माझा मुलगा यांच्यासाठीच करते मी. कारण की माझ्या भावांची पण खूप इच्छा आहे की आम्ही हिच्या पाठीशी आहेतच, पण हिने हिच्या पायावर ठामपणे उभा राहावं आणि हे मी याच्यातून साध्य करणार.
ओके. हा एक संकल्प आहे तुमचा. निश्चित हा संकल्प तुम्ही यशाच्या मार्गाकडे जाईल. कारण बुद्धीचे देवता तुम्हाला निश्चित अ, आधार आणि साथ देतीलच. अ, ह्या संकल्पासाठी आपण तुम्हाला निश्चित प्रमोट करूया. अजून कोणता दुसरा संकल्प घेतला आहे का?
अजून जर सर म्हणजे संस्कारांचं जे म्हणतात ना की आजकालच्या ह्या युगामध्ये संस्कार टिकून ठेवणं हे खूप गरजेचं आहे. माझी आई पण मला कायम तेच सांगत आलेली आहे, वडील पण तेच सांगत आले, भाऊ पण तेच सांगत आलेले. पण मी पण त्यांना पहिल्यापासून एकच शब्द देत आलेले की तुमच्या संस्कारांना मी कधीच तडा जाऊ देणार नाही. जे मी म्हणजे तुम्हाला जे वचन दिलंय, जे आजपर्यंत मी टिकवलंय, तेच इथून पुढं टिकवण्याचा प्रयत्न करणार.
येस.
वा, निश्चित यासाठी पण आईवडिलांचे जे तुमचे दिलेले संस्कार आणि त्यांचे विचार निश्चित तुमच्यामध्ये ते दिसत आहे आणि निश्चित मला वाटतं बाकीलाही तुम्ही त्याला एक चांगल्या प्रकारचं म्हणजे एक अँकर करून तुम्ही सगळ्यांनाही चांगलं मार्गदर्शन देऊन तुमचे चांगले विचार देऊन त्यांनाही चांगलं हे करताय. म्हणजे हेच तुमच्यामधले संस्कार, कारण इथं आल्यापासून तुमच्यामधले अ, जे काही गुण आहेत ते गुण दिसतात आणि त्याच्यानुसार तुम्ही वाटचालही करताय. बरोबर. पण निश्चित अजून कोणता एखादा संकल्प आहे असं घेतला आहे की म्हणजे मी जसं तुम्हाला शुभम कम्प्युटर सरांनी सांगितलं की अरे आपण एक संकल्प घ्यायला पाहिजे. जसं याच्या अगोदर आपण खूप संकल्प घ्यायचो पण त्याला शेवटपर्यंत घेऊन जात नव्हतो. तर आता तुम्ही जे संकल्प घेताय तर तुम्ही असं वाटतं की याला खरंच हा एक दृढ संकल्प किंवा निष्ठावंत संकल्प घेताय?
हो सर, कारण की इथून मागं मी प्रत्येक वेळेस कुठलीही गोष्ट करायची म्हणलं ना, नाही मला ही करायची आणि मी असं बोलायचे, पण माझ्याच्याने कधीच होत नव्हतं.
हम्म, हम्म.
पण आता मी असं ठामपणे श- म्हणजे असं ठरवलंयच की नाही, मला ही गो मी गोष्ट ठरवली आहे ना की मला अं, म्हणजे मी करिअर माझा असं टॉपला नेऊन ठेवायचं आहे की जेणेकरून माझं पण भविष्य सुधारलं पाहिजे, मुलाचं पण, आणि आईवडिलांच्या डोळ्यात पण मला असं उच्च स्थान बघायचं आहे माझं, की मुलगा आणि मुलगी हे दोघं पण समान आहेत.
येस.
ते तसंच मानत आलेले आहेत की मुलगी पण सारखीच आहे आणि मुलगा पण सारखाच आहे.
येस.
पण त्यांना पण असं मला हे करायचं आहे की माझ्या मुलांपेक्षा मुलींनी पण आम्हाला असं मान वरती अ, करून जगण्याचं हे दिलं, असं मला त्यांना हे करून दाखवायचं आहे.
दाखवायचं आहे.
हो.
येस, निश्चित. यासाठी आपण तुम्हाला निश्चित शुभेच्छा देतो आहे आणि निश्चित तुमचे जे काही संकल्प असतील त्या संकल्पाला एक साथ घेऊन लाईफमध्ये नेहमी एक चांगला मार्ग पकडून इथून पुढेही पण, कारण प्रत्येकाच्या लाईफमध्ये संकटं येत असतात. संकटं हे आपल्याला कमजोर करण्यासाठी नाही तर मजबूत करण्यासाठी येत असतात आणि अजूनही तुम्ही तुमच्यामध्ये जो काही मजबूतपणा आहे तो निश्चित अजून याच्यापेक्षा चांगला टिकून ठेवा अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि तुमचे संकल्प निश्चित यशस्वी व्हावं यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you sir.
बरं, आता तुमच्या जे काही मैत्रिणी बसलेल्या आहेत इथं जसं, तर यांना तुम्ही काही मॅसेज देऊ इच्छिता का आजच्या तुमच्या वाढदिवसानिमित्त?
यांना म्हणजे सर मला सकाळपासूनच मी असा विचार करत होते की आज शंभर टक्के सर काही ना काही बोलायला लावणार आहेत <laughs> आणि त्यावरूनच म्हणजे असं माझ्या डोक्यात अ, विचार चालूच होते. पण अ, मी सहज एक बुक वाचत होते, ते आता नाव नाही सांगता यायचं, घरात तत्वज्ञान म्हणून असतात भरपूर, म्हणजे बा दादा करतो ना स्वाध्याय परिवाराचं त्यातलं, तर त्याच्यात असं लिहिलेलं होतं की माणसाचं चरित्र हे त्याच्या अ, जसं त्याचं चरित्र आहे ना तसं त्याचं चारित्र्य पण पुढं तसंच घडलं जातं.
हम्म, हम्म.
आज त्याचं जे चरित्र राहतं ना त्यावरून त्याचं चारित्र्य ठरवलं जातं. तसंच तुम्ही जे इथं का संस्कारांचं काम करतायत ना, की आज नववी दहावी झालेल्या मुली इथं एम एस सी I टीचे याचे क्लास लावायला येतात, तर त्यांचा हा मूळ पाया आहे बाहेर पडण्याचा. आतापर्यंत त्या म्हणजे शाळा कॉलेज इथपर्यंतच होत्या, पण इथून पुढे त्या बाहेरच्या दुनियेत पण जाणार. पण इथं जे शिकवण घेऊन जातील, जे संस्कारांचे मोती घेऊन जातील, जी शिदोरी घेऊन जातील, त्यातून त्यांचं जे पाऊल डगमगणार आहे तर ते डगमगणार नाही, एवढी खात्री मला इथून जे मिळणारे संस्कार आहेत ना त्यातून देऊ शकते मी.
येस. तुम्हाला असं वाटतं का बाकीच्यांना मॅडम जे खूप एक अनमोल स्टेटमेंट बोललात याच्यामध्ये खरंच असं एक परिवर्तन करून दाखवू शकता सगळेजण? मॅडम जे बोलल्यात ते तुम्हाला काय वाटतं, सत्यामध्ये उतरून दाखवू शकता सगळेजण का नंतर विचलित होऊ शकतात?
नाही.
नक्की?
येस.
आणि जर विचलित झालात तर लॉस आपलाच आहे ना, बरोबर? आणि नाही झालात तर
प्रॉफिट पण आपलंच.
फायदा आपला.
प्रॉफिट आपलाच आहे ना. आणि मग आपल्याला जगायचं आहे कशासाठी? आनंद घ्यायचा आहे ना सगळ्यांना.
हो.
तर मग आनंदासाठी मला वाटतं मॅडम जे बोललात वाक्याला निश्चित तुम्ही आत्मसात करा आणि तुमच्या जीवनामध्ये याला बरोबर घेऊन चला. निश्चित तुमच्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारचं परिवर्तन तुम्हाला दिसेल पा. तर सो मॅडमला परत एकदा आपण सर्वजण त्यांच्या वाढदिवसानिमित्त परत एकदा शुभेच्छा देऊया आणि क्लॅपिंग करूया. खूप सुंदर मॅडम, खूप छान, नाईस. अजून काही बोलायचं आहे?
सर, मला एवढंच बोलायचं होतं की मी याच्या आधी असं कधीच बोलले नव्हते. ऑन कॅमेरा तर लांबची गोष्ट आहे, पण चार माणसांसोबत मी कधी असं बोललेले नव्हते.
एकदम फ्रीडमली. हां
जी म्हणजे कशी माझ्यात जी भीती होती ना, म्हणजे प्रत्येक वेळेस असं कुणासमोर बोलायचं म्हणलं की मी असं थरथर कापून नाही होत का त्या त्या टाईप व्हायचं.
हां हां.
पण आज माझी भीती पूर्णपणे संपून गेलेली. आज मी जे म्हणजे मनमोकळेपणाने बोलू शकते ते फक्त इथं आल्यानंतर जे तुम्ही जे कॉन्फिडन्स लेवल वाढवली त्यामुळेच बोलू शकते. नाही तर मी आजपर्यंत जे माझं दुःख मी सहन करत आले त्यातच गुरफटले गेलेले असते. पण इथं आल्यानंतर माझ्यात म्हणजे मी सगळंच घरचे पण बोलतात मला की तुझ्यात लई चेंज झालाय, की क्लासला जायला लागल्यापासून तू असं धीटपणे तुझं मत मांडायला लागली. इथून मागं कसं तुझं मत मांडायचं म्हटलं की तू घाबरायची, तशी आता तू घाबरत नाही. तो so thank you sir की तुम्ही <laughs> जो कॉन्फिडन्स लेवल होता माझी जी कमी होती ती वाढवली.
Yes yes. Okay, so thank you, thank you very much. Nice. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत खरंच तुम्ही तुमचा जो बुद्धीचा वापर करत होतात, परत विचलित होत होतात, पण आता हा संकल्प कायमस्वरूपी टिकून ठेवा आणि दोन हजार सव्वीसमध्ये कॅलेंडर तर बदलणार आहे, पण तुमच्या लाईफमध्ये पण एक चांगलं परिवर्तन यावं. हा हे कॅलेंडर बदललं तर निश्चित मला वाटतं तुम्ही जसं तुमचे आईवडील असतील, मुलगा असेल, तुमचे भाऊ असतील, तुमच्या भावजाई असतील, अशा सगळ्यांचं जे नावं घेऊन तुम्ही त्यांचंही जे स्वप्न असतील, तुमचे स्वप्न असतील आणि त्यांनाही असं वाटलं पाहिजे, अरे येस, काहीतरी आपल्या बहिणीने करून दाखवलं, आपल्या मुलींनी काहीतरी करून दाखवलं, असं त्यांनाही आनंद घेता आला पाहिजे. यासाठी परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देत आहे. निश्चित. Yes, thank you.
Thank you sir.
Yes.